आणि ही थेट दृश्य आपण पाहतोय Kolhapur मधून olympic वीर Swapnil Kusale याचं kolhapurkar जंगी स्वागत करतात आणि त्याचीच ही दृश्य आपण पाहतोय. पॅरिस olympic मध्ये स्वप्नीलनं भारताचा तिरंगा फडकवल्याचा अभिमान आहे आणि पॅरिस olympic मध्ये भारतानं जेव्हा तिसरं पदक जिंकलं होतं ते स्वप्नीलच्या माध्यमातून जिंकलं होतं. कांस्य पदकाचा तो मानकरी ठरला होता. नेमबाज Swapnil Kusale याचं जंगी स्वागत सध्या Kolhapur मध्ये सुरू आहे. 50 मीटर रायफल 3 पोझिशनच्या पुरुष गटामध्ये त्यानं कांस्य पदक जिंकलं. स्वप्नील मूळचा Kolhapur चा आहे आणि त्यामुळे स्वप्नीलचं kolhapurkar मनापासून जंगी जल्लोषात असं हे स्वागत करताना दिसत. आणि स्वप्नील बरोबर सध्या खासदार शाहू महाराज छत्रपती सुद्धा दिसतात. त्याच्या स्वागतासाठी, स्वप्नीलच्या स्वागतासाठी छत्रपती शाहू महाराज पोहोचलेले आहेत. तसेच अनेक नेते मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर सध्या Kolhapur मधून संपर्कात आहेत, तर जाणून घेऊया. प्रताप, स्वप्नीलचं जोरदार स्वागत kolhapurkar अगदी मनापासून आनंदानं करतात, तर काय नेमके आणखी तपशील, काय कोण कोण या ठिकाणी उपस्थित आहे?
आपण पाहतो की olympic Swapnil Kusale यांचं Kolhapur आत आगमन झालेलं आहे. Kolhapur आतील ऐतिहासिक ताराराणी चौकामध्ये या ठिकाणी जंगी असं स्वागत केलं जातं. एकूण आपण
प्रताप, आपला आवाज व्यवस्थित पोहोचत नाहीये, पुन्हा संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो. ही थेट दृश्य आपण पाहतोय Kolhapur मधून पदक जिंकल्यानंतर स्वप्नीलचं kolhapurकरांनी जोरदार जल्लोषामध्ये स्वागत केलेले आहे. अनेक मंत्रीगण, वेगवेगळ्या पक्षांचे नेते स्वप्नीलच्या स्वागतासाठी आलेले आहेत. फक्त maharashtraचा अभिमान नाहीये स्वप्नील, kolhapurकरांचा अभिमान नाहीये, तर संपूर्ण भारताचा अभिमान आहे. अत्यंत अभिमानास्पद अशी कामगिरी त्यानं पॅरिस olympic मध्ये केली आणि ब्रॉन्झ पदकाला गवसणी घातली, कांस्य पदकाला गवसणी घातली आणि त्यामुळे भारताचा ऊर अक्षरशः अभिमानानं भरून आला. पॅरिस olympic मध्ये मोठी कामगिरी स्वप्नीलनं केली आणि आता Swapnil Kusale आपल्या मुख्य शहरामध्ये त्याच्या मूळ गावी आलेला आहे. Kolhapurkar त्याचं जंगी स्वागत करताना दिसतात. Swapnil Kusaleनं 50 मीटर रायफल 3 पोझिशनमध्ये पुरुष गटामध्ये कांस्य पदक जिंकलं आणि भारताच्या पारड्यामध्ये तिसरं पदक त्यानं आणलं. तर olympic मध्ये घेतलेल्या या भरारीमुळे देशभरामधून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय आणि अर्थातच kolhapurकरांना त्याचा विशेष अभिमान आहे आणि त्याचीच ही दृश्य आपण पाहतोय. दसरा चौकामध्ये भव्य अशी आता मिरवणूक निघतीये. स्वप्नीलचं स्वागत केलं जाते Kolhapur मधून आणि हेलिकॉप्टरमधून त्याच्यावर आता पुष्पवृष्टी सुद्धा करण्यात येणार आहे.
Zee 24 taas.